शुभ सकाळ मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं Siddharth Patil या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आणि इथून बद्रीनाथ जवळजवळ शंभर किलोमीटर आहे आणि आता त्या प्रवासाचा पुढचा ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू करतो. वगैरे नको बोलू, ब्लॉग चालू आहे मित्रा. आणि आता आम्ही निघत होतो तर कोणाच्या आंघोळ नव्हतं, आता परत सगळे आंघोळीला गेले, त्यामुळे पंधरा मिनिटं एक्स्ट्रा मिळाली.
आम्ही त्याचे शाप माणसं आहेत.
आणि काल रात्रीचा प्रवास होता त्यामुळे व्ह्यू काय तुम्हाला मी दाखवू शकलो नाही बाजूचा. आता व्ह्यूची मजाच मजा घेऊ, खूप मजा घेऊ. महेश पण आहे, भरत पण आहे, आमच्या सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या.
दगडवरचे.
प्रत्येक किलोमीटरवर डोंगर पडलेला आहे.
विटू नाम गात राहू नामा विठुराया लागे वेळ हे कळायला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
किंवा असा काम आहे इकडं ना, एक साईडला डिवायडर पण नाहीत बघा तुम्ही. किंवा असा काम मध्ये आहेत मध्ये नाही. ह्यो अख्खा डोंगराव गाव ना गाव.
वो भी कहने लगे जो भी सुनना था वो भी सुनने लगे.
ही अशी गत आहे इकडं.
जो भी कहना ना था वो भी कहने लगे, जो भी सुनना ना था वो भी सुनने लगे.
एकच गाडी, एकच गाडी जाईल टाइम, एका टाइम एकच गाडी जाईल.
बद्रीनाथला चाललोय, बद्रीनाथ.
हात काढजे
जानने वाली बातें थी अनजानी, एक था लड़का एक थी लड़की दीवानी.
मध्ये फक्त गावाची ना रस्त्यांचीच मजा घ्या, बेकार काम आहे का.
तुम्हाला प्यार आ गया रे.
कधी कधी असं वाटतो का इथंच राह- राहायला यायला पाहिजे, एवढा भारी भारी आहे. आणि कधी कधी असं वाटतो का इकडे मी आलोच कसा ट्रिपला, असं वाटतो. आणि सध्याची कंडिशन अशी वाटते का इथंच राहायला यायला पाहिजे.
शेवटलं गाणं सर एकदा.
आणि नाश्त्याला थांबलोय आता, वीट पण लावतो गाडीला. ओय लगा दिया ओय, ओय लगा दिया ओय. बड़ा वाला मतलब घर बनेगा, जोता का वीट है.
किती जण आहेत बोलतो आपण? चोवीस. हा, त्याला पण देऊ ते सतरा ठिकाणी नको.
आणि ब्लॉगर रात्री झोपलेले घाबरून.
घाबरून <laughs> म्हणणं तुझं.
मित्रा, पोटात लय गडबड होती. कालच्या जेवणामध्ये थोडं मला गडबड झाली, तर त्यामुळे मी आता बाथरूमला जाऊन येतो. तर मित्रांनो, भेटू बाथरूमला जाऊन आल्यानंतर.
तर आता थांबलोय उत्तराखंड, कुठे आहेत रे आपण? बद्रीनाथच्या वाटेवर थांबलोय नाश्ता करण्यासाठी. आणि नाश्त्याला आपली फेवरेट वस्तू आहे आज मॅगी, फिट खातो. Hi friend. तर नाश्ता रेडी झालेला आहे, मॅगी आणि त्याच्या जोडीला आपल्या गावात कॉफी फ्री आहे आणि यांच्या इथं सॉस. सगळे खायला बसलेले आहेत. इकडे बघा सगळ्यांनी, सगळे खायला बसलेले आहेत. हडसो.
म्हणून मी ते एक साईडला टाकल्यावर
बोल ना, बोल ना. डासा आहे आम्ही एकदा.
आता एक एक हात मारलाय, परत इच्छा झाली हात मारायची मॅगीवर परत एकदा.
परत आलो मी बनवायला, स्वतः किचन मध्ये आलोय मी, कारण की पोरांना जरा टेस्ट वेगळी पाहिजे काहीतरी.
तो भाऊची शूटिंग काढतो, भाऊ बोलतो युट्यूब चॅनल आहे का?
अहमद झालं, मुझे शर्म लगती.
हे तो बोलतो मेरे को यूट्यूब पे मत डाल, शर्म लगती है बोलतो मेरे को. तो बोलतो तू यूट्यूबला आहे का? चल दाखवतो आता चॅनल.
नहीं नहीं, मत डालने ना मुझे.
तो बोलतो मुझे मत डालना यूट्यूब पे. ऐसा क्यों रे, हमारे इधर की लड़कियां देखेंगे तेरे को. ये देख आ गया का सदस्य त्याले.
हाँ.
जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर असं सबस्क्राईबचं बटन दाबा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि सभी व्हिडिओचा आनंद घ्या. आणि याच्यावर क्लिक करून व्हिडिओ बघू शकता तुम्ही. हे शॉर्ट्स.
असा रस्ता, एकच गाडी पूर्ण पासिंग होते आणि इथं थांबायला लागतो. बद्रीनाथ, बद्रीनाथ.
हे आगेले आगेले.
परत एकदा ड्रायव्हरची नको अशी हैराणी बद्रीनाथला जाता नाही. जो हा फेमस जो रस्ता आहे, सगळीकडनं ज्या रस्त्याचे रील व्हायरल होतात तिथे रील काढत होतो आणि अचानक गाडी बंद झाली ना, रिवर्स जायला लागली. परत गुटखा लागा, गुटखा लागा बोलतो, मग गुटखा लावला, माग टेकू लावला त्याच्या टायरांना. आता वजन कमी करायला लागलं आणि आमच्यामुळे ही झालेली ट्रॉफिक, वाट लागली सगळी. हे
बम बम बोले, बम बम बोले.
तर बघा इकडे काय दृश्य झालं आता. जो ड्रायव्हर होता तो शेट झालाय ना, जो शेट होता तो झालाय ड्रायव्हर. मामा
मामा बापूजी.
बर्फ बर्फ बद्रीनाथ. आणि खूप प्रवास केल्यानंतर आता बद्रीनाथला पोहोचलेलो आहेत. आता दर्शनाला जातोय आम्ही सगळे. तर आता चालू केलंय तर आता चालू केलंय प्रवास आणि जवळजवळ पार्किंग पासून आठशे मीटर पार्किंग पासून आठशे मीटरचा अंतर आहे. तर आता मंदिराकडे चाललो आम्ही आणि वातावरण तर एक नंबर आहे सगळं, गार एकदम थंडगार वातावरण, एक नंबर. ड्रायव्हरनी सगळी वाट लावली, बाकी कंटिन्यू करतो मी तुम्हाला पुढे.
वो आप जा रहे हैं क्या अभी?
आता मंदिराच्या मार्गाने मंदिराकडेच चाललोय.
अभी सवारी आ गई क्या आपकी?
स्वेटर, कानटोप्या मस्त आहेत सगळे, सगळ्या वस्तू मस्त मस्त आहेत इथं. तर भावाने आल्या आल्या इथं खरेदी केली, शंभर रुपयाची गुंतवणूक केली, महाकालची टोपी घेतली. हा कोण आहे? ओके घेतो त्यांना मग. भांग भांग आहे भांग, महाकाल के लिए भांग. आपण ब- आपण बोलतो येताना आपल्याला गाड्या का नव्हत्या दिसत. अरे सगळे इथं सहा ते पहाटे झालेत का रे?
वहीं से ले लेना फोटो.
बद्रीनाथ. तर नमस्कार, आणि आता आम्ही आहोत बद्रीनाथ मंदिरासमोर आणि तुम्ही सुद्धा आता कळस दर्शन घेऊ शकता. आणि गर्दी बघा किती आहे, फुल गर्दी आहे फुल. रस्त्याने येताना वाटत नाही ते एवढी गर्दी असेल, पण वेटिंगच जवळजवळ सहा ते सात तासाची आहे. ठीक आहे बघा.
तन मिट्टी है मन माया, भगवा चोला तन पे जो तू ओढ़े, हर चोला तो जाएगा पीछे छोड़े.
भैया पक्का ले लो पक्का.
चला
सात ते आठ तास वेटिंग आहे, त्याच्यामुळे मुख दर्शन घेतो, कारण केदारनाथला जायचंय म्हणून. आता चार दिवस झाले एकच धाम करतोय, नाही इलाज आहे, मुख दर्शन घेऊनच जायला लागेल.
गाडीवाला आम्हाला पायलट भेटला.
हो, गाडीवाल्यामुळं
त्यामुळे आम्हाला दोन तासचे आम्हाला
जाम थंड वारा आहे,
भरपूर गारवा आहे.
गारवा तर आहेच आहे.
त्या वेदना आम्ही कोणाला सांगू शकत नाही.
मुख दर्शन घेऊन केदारनाथ कडे रवाना होऊ थोड्याच वेळात.
मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए, जो चला गया वो लौट के फिर ना आए, तेरा कर्म ही है जो संग तेरे ही जाए.
गरम गरम पाण्याचा कुंड, बाजूला एकदम थंडगार नदी आणि हा पाण्याचा कुंड एकदम गरम आहे.
मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए.
बघा वाफा पण निघतात इकडे पाण्यातून, वाफा पण निघतात. गरम गरम पाणी, एकदम गरम पाणी, गरम पाण्याचा कुंड आहे.
मस्त गरम पाणी आहे.
गरम पाणी, फुल गरम पाणी, फुल गरम पाणी आहे. बाजूला एकदम थंडगार नदी आहे आणि आईचा गरम पाणी, सगळी देवाची कृपा आहे.
जो पास तेरे वही तेरा, बाकी सब मोह का फेरा.
आता मुख दर्शन करायला चाललोय. होय होय,
तू क्यों समझ ना पाया, तन मिट्टी है मन माया. भगवा चोला तन पे जो तू ओढ़े, हर चोला तो जाएगा पीछे छोड़े. मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए.
आलो चल मी पण लावाला.
तो धाम मधला एक धाम झालेला आहे बद्रीनाथ, आणि त्यात पण मुखदर्शनच झालं एवढ्या लांब येऊन, कारण सात तासाची वेटिंग होती. आणि काल तुम्ही बघितलं ज्या ड्रायव्हरनी पाच तास आठ तास ते सात आठ सात आठ तास झाले असतील त्याच्या गाडीचा जो प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे आज मुखदर्शनच घ्यावं लागतंय. बाकी केदारनाथचे आपल्याला दर्शन घ्यायचे त्यासाठी हा मुखदर्शन घेतलाय. हा जर दर्शन घेतला असता तर केदारनाथचे मुखदर्शन घ्यावे लागले असते.
दोस्त मत कह मत कह
खूप गर्दी आहे, बघू शकता, खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे बघा.
बचपन से तेरे सारे काम तो मैंने ही किए।
तरी ते बद्रीनाथ मंदिर चार धामांमधला एक मंदिर बद्रीनाथ.
दोस्त जन कह उसको अपना।
आणि इथं थोडी शॉपिंग करतोय. या पट्ट्या मला पाहिजे होत्या, जैने आणलेल्या घरात माझ्या हरवल्या त्या कुठेतरी. आता मस्त केदारनाथला ट्रेकिंग करताना या बॅगेला लावतो आणि त्याची व्हिडिओ तुम्हाला येईलच. घेतल्या, मला आवडतात या पट्ट्या खूप. चल एक गाडीला पण घेतली. शुभरात्र. जेवलो आता, इकडं कुठेतरी गाव होता, तंगडी का फांगडी कुठला तरी गाव आहे, तिथं जेवलो आणि आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. आणि दर्शन का झालं नाही बद्रीनाथचं, कारण दर्शन आम्हाला रात्री तिथं पोचायचा होता आणि आम्ही पोचलो दुसऱ्या दिवशी रात्री, दुसऱ्या दिवशी दुपारी पोचलो ना, पोचायचा होता आदल्या दिवशी रात्री, तर आम्ही काय तिथं पोचलो नाही, कोणचाच दर्शन काय झालं नाही. तर आता तसंच आम्ही केदारनाथला निघालो, कळस दर्शन करून, कळस दर्शन केलं आणि आता केदारनाथच्या वाटे निघालो.
जय श्री शंभो.
आता वाजलेत परफेक्ट दहा वाजलेत आता, आणि ड्रायव्हर बोलतो पाच तास लागतील, म्हणजे परत तीन चार वाजतील.
दहा परफेक्ट.
परत केदारनाथला झोपलो तर केदारनाथचं दर्शन होणार नाही, त्याच्यामुळे कंटिन्यू करतो मी तुम्हाला पुढचा ब्लॉग. आणि आता भेटू थोडा पुढच्या प्रवास तुम्हाला दाखवतो काय होतो. बाय.
वाव.
दर्शन का नाही झालं आपला बद्रीनाथचा?
कारण की ड्रायव्हर आपल्या नवसाला भेटलाय, नवशा ड्रायव्हर.
तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे
दोन.
दोन वाजून चार मिनिटं झालेत रात्रीचे. आणि ड्रायव्हर मागाशी गाडी चालवता चालवता डुलक्या देत होता, त्याला बोललो परत साईडला गाडी लाव. दोन जणच जागे होते, नशीब त्यांनी बघितला. आणि आता केदारनाथचा प्रवास चालू होता, शंभर किलोमीटर राहिलेला. तो बोलतो नॉनस्टॉप जातो. दहा मिनिटावर त्यांनी मागाशी तिथं दरड कोसळली गाडीच्या आधी, तिथं पण गाडी थांबवलेली पंधरा वीस मिनिटं, दरड कोसळली, दरड साफ केली लगेच तिथं. आणि पुढच्या प्रवासाला लागलो, ऐंशी किलोमीटरवर आता राहिलं आहे फक्त केदारनाथ. आणि परत ड्रायव्हरला झोप आली, झोपलाय तो आता. आता आजचा ब्लॉग इथंच एंड करतो, कारण पूर्ण ट्रॅव्हलची वाट लागली ड्रायव्हर ड्रायव्हरमुळं. तर बाय, आणि केदारनाथची जी काय ट्रॅव्हलिंग असेल ती पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवतो. धन्यवाद.